डीजेच्या मिरवणुकीला फाटा देऊन पोफळीकरांनी लोकशाहीर अण्णाभाऊंची शपथ घेऊन केले अनोखे अभिवादन. लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पोफाळी येथे जयंती उत्सव समितीच्या वतीनं अण्णाभाऊंची शपथ घेऊन सामाजिक सलोखा, स्त्रियांना समानतेची वागणूक देणं, व्यसनाधीनता, अंधश्रद्धा यापासून दूर राहून संविधानाचं रक्षण आणि आचरण करण्याची शपथ शेतकरी कष्टकरी संघाचे अध्यक्ष देवानंद मोरे पाटील यांनी दिली. यावेळेस बळीराजा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब रास्ते पाटील, शिवसेनेचे तालुका सचिव संतोष जाधव, राजर्षी शाहू स्मारक समितीचे उत्तमराव बरवड सर, गोपीचंद दोडके, पंचायत समिती सदस्य सौ दोडके, विनोद पाटील शिलार, पोफाळी गावचे माजी सरपंच आनंदराव बर्डे, शंकरराव शिलार, राजू बर्डे, निकेश गडगे, ग्रामपंचायत सदस्य मनोज कांबळे, अविनाश पाटील, यादव कुळे, ब्रह्मानंद पाटील, यादव कुळे, विठ्ठलराव रणखांब, मारोतराव दोडके, नारायण दोडके, अभिजित रणखांब, निखिल दोडके, मारुती काळे, मनोज काळे, खंडूजी जामकर, विष्णू जामकर, आशिष गडगे, दिगंबर हातमोडे, उत्तमराव बनसोड, प्रकाश सुरोसे, अविनाश शिंदे मुळावा, शेख मम्मान, घनश्याम जोगदंड, प्रदीप नागमोते, दीपक कांबळे, शेख शाहिद, संतोष जळके, अजय जळके, शेख मुनीर हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन गोपीचंद दोडके, संतोष रणखांब, अमोल काळे यांनी केलं होतं. या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन निकेश गाडगे यांनी केलं. Bureau report, Marathi nine news, Umarkhed.
पण ऐतिहासिक प्रतिज्ञा आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त पोफाळी गावामध्ये आपल्या ऐतिहासिक प्रतिज्ञा इथं आपण आज घेत आहोत. आणि हे स्वाभिमानाची स्वाभिमानाचं प्रतीक गावोगाव याचा प्रचार प्रसार व्हावा या हेतून बाळासाहेबांनी हे तयार केलेलं जे काही प्रतिज्ञा लेख आहे तो मी सर्वांसमोर आता वाचून दाखवणार आहोत आणि ती आपण सर्वांनी घ्यायची आहे. माझ्यासोबत
तुम्ही बोला, आम्ही पाठीमागे बोलू.
मी
मी
सत्सद विवेक बुद्धीला स्मरून
सत्सद विवेक बुद्धीला स्मरून
अशी शपथ घेतो की
अशी शपथ घेतो की
सामाजिक ऐक्य
सामाजिक ऐक्य
व राष्ट्रीय एकात्मता
व राष्ट्रीय एकात्मता यांना बाधा येईल
यांना बाधा येईल असे कोणतेही कृत्य माझ्या हातून होणार नाही.
असे कोणतेही कृत्य माझ्या हातून होणार नाही.
मी कोणत्याही प्रकारचे व्यसन करणार नाही.
मी कोणत्याही प्रकारचे व्यसन करणार नाही.
दारू, तंबाखू, सिगारेट आणि इतर कोणत्याही अंमली पदार्थांचे सेवन करणार नाही.
दारू, सिगारेट अशा कोणत्याही अंमली पदार्थाचे सेवन करणार नाही.
मी कोणत्याही प्रकारची लबाडी,
मी कोणत्याही प्रकारची लबाडी, चोरी, कौटुंबिक हिंसा,
चोरी, कौटुंबिक हिंसा, सामाजिक ताणतणाव ताणतणावास थारा देणार नाही.
सामाजिक ताणतणाव थारा देणार नाही.
मी कोणत्याही स्त्रीची अवहेलना करणार नाही
मी कोणत्याही स्त्रीची अवहेलना करणार नाही
आणि माझ्याकडून चारित्र्याचे अधपतन होणार नाही.
आणि माझ्याकडून चारित्र्याचे अधपतन होणार नाही.
मी कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा बाळगणार नाही.
मी कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा बाळगणार नाही.
भूत, भानामती, करणी, मूठ, जादूटोणा हे सगळे थोतांड असून यावर विश्वास ठेवणार नाही.
भूत, भानामती, करणी, जादूटोणा हे सगळे थोतांड असून यावर मी
यावर विश्वास ठेवणार नाही. मी भारतीय संविधानास प्रणाम मानून
मी भारतीय संविधानास प्रमाण मानून
समता, स्वातंत्र्य, बंधुता ही मानवी मूल्ये रोजच्या जीवन व्यवहारात आचरणात आणेन.
समता, स्वातंत्र्य, बंधुता ही मानवी मूल्य रोजच्या जीवनात व्यवहारात आचरणात आणेन.
मी जात, धर्म, पंथ, वंश, भाषा,
मी जात, धर्म, पंथ, भाषा,
प्रांत याद्वारे कोणत्याही प्रकारचा भेद,
या प्रकारचा
द्वेष निर्माण होणार नाही याची दक्षता घेईन.
दक्षता घेईन.
मी आणि माझे कुटुंब
मी आणि माझे कुटुंब
वैज्ञानिक बुद्धिप्रामाण्य विचार आचरणात आणेन.
वैज्ञानिक बुद्धीप्रमाणे वाद विचार आचरणात आणेन.
मी विश्व कल्याणाचे सूत्र सांगणारे
मी विश्व कल्याणाचे सूत्र सांगणारे
सर्वच महामानवांचे कृतिशील मानवतावादी
सर्वच मानवांचे कृतिशील मानवतावादी
समतावादी विचार जपण्याचा
समतावादी विचार जपण्याचा
आणि त्याचा प्रचार प्रसार करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन.
आणि त्याचा प्रचार प्रसार करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन.
व्यसनमुक्त समाज,
व्यसनमुक्त समाज,
गुन्हेगारी मुक्त समाज,
गुन्हेगारी मुक्त समाज,
सुशिक्षित, उच्च शिक्षित,
सुशिक्षित, उच्च शिक्षित,
कार्यमग्न समाज आणि स्वाभिमानी समाज
कार्यमग्न समाज आणि स्वाभिमानी समाज
घडविणे हेच आमचे ध्येय असून
घडविणे हे आमचे ध्येय असून आम्ही भारतीय लोक
आम्ही भारतीय लोक त्यासाठी अविरत कार्य करू.
त्यासाठी आम्ही कार्य करू.
आज या ठिकाणी आपण ही प्रतिज्ञा घेतली. अपेक्षा.